नमस्कार मंडळी, पाचव्या भागाला सुरुवात करूया. पाचव्या भागाच्या सुरुवातीला ज्याप्रमाणे मागच्या वेळेला मी तुम्हाला म्हटलं होतं की आपण सगळ्यात पहिल्यांदा प्रोजेक्टमध्ये काय करू, आजपासून तुमचं खऱ्या अर्थाने तुम्ही असं समजा की आपल्या अभ्यासक्रमाला सुरुवात झाली. कारण आजपर्यंत काय होत होतं की बऱ्यापैकी ओळख करून घेत होतो आपण ह्या सगळ्या प्रकाराची, असं म्हटलं तरी हरकत नाही. आजपासून डिझाईनला सुरुवात झाली असं समजूया, कारण प्रोजेक्टचा मथळा आज आपण मागच्या वेळेला म्हटलं त्याप्रमाणे मथळा घ्यायचा आहे. आता मथळा प्रोजेक्टचा काय घ्यावा हे प्रत्येकाचा प्रोजेक्ट वेगळा असल्यामुळे मी तुम्हाला असं स्पेसिफिकली सांगणार नाही की मथळा हा घ्यावा, पण तुम्हाला जसं मागच्या वेळेला म्हटल्याप्रमाणे एक ठराविक तुमची जी गाडी आहे त्याच्याप्रमाणे तुम्ही ठरवलेलं असेल मनाशी की कोणती तुम्हाला गाडी करायची आहे, त्याप्रमाणे तुम्ही. अच्छा, सांगण्याचा मुख्य हेतू असा आहे की सुरुवात कधीही सावकाश करावी, छोट्या प्रोजेक्टपासून करावी, सोपा प्रोजेक्ट हातात घ्यावा. अगदी MTechचे स्टुडंट्स असतात त्यांच्यासाठी पण माझं हेच सांगणं आहे की प्रोजेक्ट घेताना थोडासा सोप्या प्रकारातला प्रोजेक्ट घ्यावा, कारण कोणतीही गोष्ट करताना प्रत्यक्षात उतरवताना ती तशी अवघडच असते. त्याच्यामुळे असं सोपं असं काही टेक्नॉलॉजीमध्ये असं काही नसतं मर्फीज लॉप्रमाणे. त्यामुळे गोष्टी तशा अवघड असतात. तुम्ही छोट्या प्रोजेक्टपासून सुरुवात करावी आणि हळूहळू पायऱ्या चढत जाव्यात, अशी माझी पण अपेक्षा आहे आणि एकंदरीत अशी प्रॅक्टिस असते. म्हणून मी मागच्या वेळेला तुम्हाला ते सायकलचं उदाहरण दिलं होतं. ज्या मुलांनी सायकलचा प्रोजेक्ट घेतला होता त्याला मी विचारलं, तू सायकलचा प्रोजेक्ट का घेतला? तर तो म्हटला सायकलचा प्रोजेक्ट सोपा आहे म्हणून घेतला. तेव्हा मी त्याला सांगितलं होतं की राजा, सायकलचा प्रोजेक्ट सोपा नाही, सायकल बनवणं सोपं नाही, अवघड. तर सांगायचा मुद्दा असा आहे की तुम्ही बॅटरीवर चालणारं एखादं उपयुक्त वाहन बनवायला घेतलं तर सर्वात सुरुवातीला असं चॅलेंज घेऊ नका की ते वाहन रोडवर चालेल, रोडवर म्हणजे अगदी ऑफिशियल रोडवर चालेल, घाटामध्ये चढेल, इतक्या इतक्या वेगात जाईल, इतकं जास्त अंतर पार करेल, म्हणजे जगावेगळं किंवा जगाच्या एकदम जे अतिशय मोठे लोक जे आहेत ह्या फील्डमध्ये, त्यांनी यापूर्वी जे काही चॅलेंजेस घेतलेले आहेत त्यांनीही खूप वर्ष मेहनत करून मग ते चॅलेंजेस उचललेले आहेत. तुम्ही जर आत्ता जर ते नवीन असाल या फील्डमध्ये, इलेक्ट्रिक व्हेकल बनवण्याच्या फील्डमध्ये, तर एकदम पहिल्या दिवशी तुम्ही असं कसं बनवू शकाल, नाही का? तुम्हाला पायऱ्या चढायला लागतील. त्यामुळे एकदम मोठी झेप घेऊ नका, छोटंसं एक वाहन बनवा. म्हणजे अगदी तुम्हाला वाटेल की लहान मुलांच्या खेळण्यातली एखादी तुम्ही कार बनवावी, हरकत नाही. चार चाकी बनवावी. चार चाकी म्हणजे एक छोटासा एक 4-5 वर्षांचा मुलगा बसलेला आहे, त्याच्याकडे गच्ची आहे आणि गच्चीमध्येच किंवा आपल्या मॉलमध्ये वगैरे चालवायला लहान मुलांना गाड्या देतात, तशी जर गाडी बनवली तरी हरकत नाही, मी म्हणेन की ॲप्रिशिएबल आहे. <clears throat> उपयुक्त वाहन म्हणजे मागच्या वेळेला मी जसं तुम्हाला दाखवलं की एक 3 चाकी आहे आणि सकाळी उठल्यानंतर अगदी पेपर विकणारा मुलगा, त्यांनी लोड केलं त्या गाडीवर पेपर, सगळे पेपर पण टाकतोय, दूध पण टाकतोय, भाज्या पण पुरवतोय घरी आणि घरोघरी करतोय आणि आपल्या शहरात आहे, सगळीकडे रस्ते सपाट आहेत आणि कॉन्क्रीटचे रस्ते आहेत समजा, आणि तो त्या कॉलनीमध्ये किंवा स्वतःच्या कॉलनीमध्ये अजून 4-5 कॉलन्यांमध्ये पोचवतो हे सगळं. तर अशा ठिकाणी तुम्हाला एखादं छोटंसं 3 व्हीलर डिझाईन करायचं आहे की त्या 3 व्हीलरवर ते 100-150 किलो राहू शकेल सामान. त्यामुळे ते अशी गाडी एखादी तुम्ही बनवायला घेतली की जी उपयुक्त आहे. एखाद्याला वाटेल की मला फॅक्टरीमध्ये काहीतरी एक छोटंसं सामान वाहून न्यायचं आहे आणि <coughs> सतत तिथे सामान न्यायला लागतं, तर ते माणसं अवघड पडतं माणसांना न्यायला, म्हणून मग मी त्या टाईपची एखादी गाडी बनवतो आहे, एखादी ट्रॉली बनवतो आहे. ठीक आहे, इथपर्यंत ठीक आहे. आता तर त्या गाडीचा मथळा आहे ना, तो तुमचा तुम्ही निवडायचा आहे, कारण की ती गाडी प्रत्येकाची वेगवेगळी असणार आहे ना. गाडी जी काय तुम्ही डिझाईन करायला घेतात ती, तर त्या गाडीचा मथळा तुम्हाला निवडायचा आहे आणि त्या मथळ्याच्या खाली मी जसं म्हटलं तसं त्याचं डिस्क्रिप्शन लिहायचं आहे. डिस्क्रिप्शन किती ओळींचं लिहाल तुम्ही? मराठी मीडियममध्ये शिकलेली मुलं जास्त करून हे कोर्सेस बघत असावेत किंवा अगदी इतर माध्यमातून जरी शिकलेले असतील तरी आपल्याला भाषेचं पुस्तक असायचं पहा शाळेमध्ये शिकायला, 7वी 8वी 9वी 10वीपर्यंत, आणि त्याच्यामध्ये धडा असायचा, त्याच्यामध्ये लेख असायचा, कोणीतरी मोठ्या लेखकांनी लिहिलेला लेख असायचा आणि त्या लेखामध्ये काही महत्त्वाच्या गोष्टी असायच्या. तर आमच्या काळी तरी लेखकाचं चित्र बाजूला असायचं, कोणीतरी प्रसिद्ध लेखक असायचे सहसा, म्हणजे उदाहरणार्थ आचार्य अत्रे, तर त्यांचा एक फोटो असायचा किंवा चित्र असायचं, त्याच्याखाली त्यांचं नाव असायचं प्रल्हाद केशवराव अत्रे म्हणून. आणि पहिल्या 2 ओळीमध्ये म्हणजे एक खाली एक डिस्क्रिप्शनसाठी थोडीशी जागा असायची आणि पहिल्या 2 ओळींमध्ये लेखकाची माहिती असायची. थोडंसं ब्रीफमध्ये खालच्या 3-4 ओळींमध्ये या धड्यामध्ये काय त्याबद्दल लिहिलेलं असायचं की या धड्यामध्ये उदाहरणार्थ एक निसर्गाचं वर्णन आहे किंवा विनोदी कविता आहे, विडंबनपर काव्य आहे आणि विडंबन कशाला म्हणतात. तर अशा टाईपचं तुमचं प्रोजेक्टचं मथळ्याच्या खाली तुमचं डिस्क्रिप्शन हवं, म्हणजे मथळ्याच्या आतल्या पानावर तरी हे डिस्क्रिप्शन हवं की तुम्ही ह्या प्रोजेक्ट काय उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून केलेलं आहे, काय उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून करत आहात. उदाहरणार्थ फार्मा कंपनीमध्ये आतमध्ये लेड ॲसिड बॅटरी अलाउड नाही आहे आणि त्यामुळे तिथे मटेरियल हँडलिंगला तशी अडचण असते आतमध्ये, किंवा फूड्स कंपनीमध्ये नॉर्म्समध्ये चालत नाही. पण तिथे खूप मोठं वजन वाहून न्यायचं आहे आणि नेहमीच वजन वाहून नेताना त्या ट्रॉली असतात त्या भरकटू शकतात, कुठेही जाऊ शकतात, लागू शकतात भिंतींना आणि भिंती डॅमेज होऊ शकतात. <coughs> म्हणून समजा तुम्हाला कोणत्या कंपनीने सांगितलं की मला एक अशी गाडी बनवून द्या की एवढं एवढं वजन घेऊन आम्हाला जायचं असतं, एक 4-5 वर्कर्स नेहमी ढकलतात त्याच्याऐवजी एका वर्करमध्ये, आणि गाडी सामान काही उचलायचं वगैरे नाही, तिथल्या तिथे नेऊन ठेवायचं. तर मग त्याच्यासाठी आता मात्र तुम्ही लिथियम आयन बॅटरी तुम्ही वापरू शकतात, कारण ती तुम्ही एकतर छोटी असते, त्याच्यामध्ये आता लिकेजचा काही प्रश्न नाही आहे, फूड्स ग्रेडसाठी आता ती चालेल आणि तुम्ही ते सँक्शन करून घेऊ शकाल. मग आता अशा टाईपची गाडी तुम्हाला बनवायचं चॅलेंज आलं समजा समोर, तर मग तुमची नीट डेफिनेशन छान झाली, तुम्ही तिथे जाऊन फॅक्टरीमध्ये फिरून पाहिलं, जागा पाहिली, तुम्हाला काय काय लागेल ते पाहिलं तुम्ही, आणि मग नीट डेफिनेशन केली की साधारणपणे 500 किलो कच्चा माल किंवा काय असेल, पावडर असेल, टॅबलेट्स असतील, काय असेल, तर तो मला वाहून नेण्यासाठी अशी 4 चाकांची ट्रॉलीवर असलेली गाडी मला बनवायची आहे, त्याच्यावरती भांडं त्यांचं असेल, अशी तुम्ही गाडी बनवली. त्याला काय काय लागेल, तर त्याला बॉडी कोणती लागेल वगैरे वगैरे ते सगळं तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये लिहिलं. त्याला मुख्य चॅलेंज काय आहे? मुख्य चॅलेंज आहे की आजपर्यंत असं समजा तिथे बनलेलं नाही, आता तुम्हाला बनवायचं आहे, पण तुम्हाला ट्रॅक्शन माहिती आहे, आता ह्या कोर्समधून तुम्हाला समजणार आहे की बाबा गाड्या कशा चालतात, आणि मग तुम्हाला ढकलायला आता मग 4-5 माणसं लागणार नाहीत, कारण ट्रॅक्शन आहे तुमच्याकडे. ट्रॅक्शन म्हणजे कर्षण आहे, म्हणजे मोटर आहे, मोटरनी ते चालणार आहे, पुढे जाणार आहे. ती मोटर एन्क्लोज्ड आहे, कारण की आतमध्ये धूळ पावडर वगैरे जायला नको म्हणून तुम्ही स्पेशल फार्माच्या पद्धतीने केलेलं आहे, मशीन छान आहे दिसायला. तर हे सगळं तुम्हाला आता खाली तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिहायला लागेल. ह्या ज्या 2-4 ओळी लिहायला लागतील त्या ओळी तुम्हाला लिहायला लागतील. म्हणजे मथळ्याच्या नंतर पाठोपाठ जो तुमचा हे येणार आहे थोडक्यात जी माहिती येणार आहे ती तिथे येणार आहे. हा मथळ्याचा जो भाग आहे तो आपण पहिल्या प्रकारामध्ये आपण नीड डेफिनेशनमध्ये केलेला आहे की ही नीड आहे आणि ही त्याची डेफिनेशन आहे. पण एक आहे, या नीड डेफिनेशनसाठी तुम्हाला जी जागा आहे जिथे ही गाडी चालणार आहे ती जागा बघणे, त्याचं संपूर्ण आकलन तुम्हाला होणे हे खूप गरजेचं आहे. आणि नीट डेफिनेशन झाल्यानंतर तुम्ही ती ताबडतोब रिव्ह्यू घ्यावा असा माझा सल्ला आहे तुम्हाला. तुम्ही ज्या कोणाला देणार आहात त्याला दाखवा की तुम्हाला हे असंच पाहिजे ना प्रोजेक्टमध्ये, तरच त्या मथळ्याला अर्थ आहे, तरच या डिस्क्रिप्शनला अर्थ आहे. त्याच्याशिवाय प्रोजेक्ट पुढे चालू करू नका. मागच्या वेळेला तुम्हाला सांगितलं होतं की मथळ्याशिवाय प्रोजेक्ट चालू करू नका, तर ते त्यासाठी सांगितलं होतं. आता पुढची पायरी घेतो मी. पुढची पायरी आहे की बाजार तपासणी. बाजार तपासणी म्हणजे मार्केट सर्वे. मार्केट सर्वेमध्ये ना मंडळी एक काही प्रकार आहेत. काही प्रकार आहेत म्हणजे उदाहरणार्थ असं आहे की इलेक्ट्रिक व्हेकल ही गोष्ट बऱ्यापैकी स्थिरावलेली आहे. जगभरात खूप मोठं मार्केट आहे आणि खूप लोक काय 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 बनवतात. तुम्ही जे बनवताय ते खूप ठिकाणी बनतं आहे. मी म्हटलं तशी ती जी थ्री व्हीलर आहे पेपर टाकण्यासाठी, दूध वाटण्यासाठी ती आहे. आणि मागच्या वेळेला फेसबुक पोस्टवर अनुप मुळेंनी सांगितलं होतं की तशी गाडी नगरमध्ये, अहमदनगरमध्ये आपल्या भरपूर चालतात गाड्या. मला कोणीतरी सांगितलं नागपूरमध्ये पण भरपूर चालतात. मी इकडे ठाण्याला पहिल्यांदा पाहिली होती ती आणि मी इम्प्रेस झालो होतो, त्यामुळे मी त्याचा उल्लेख केला होता. आता मी त्या फील्डमधला आहे म्हणून माझं लक्ष गेलं, पण एरवी मला ठाण्याला काही फारशा दिसल्या नव्हत्या ह्या गाड्या अशा. पण गाडी इम्प्रेस करणारी आहे आणि अशा टियर 2 टियर 3 सिटीजमध्ये खूप चालणार आहेत. पण मग अशा अजून इनोव्हेटिव्ह आयडियाज असतील की बाबा तुम्हाला सुचेल काही की इथे ई मोबिलिटीचा खरोखरीच उपयोग आहे आणि या गोष्टींचा बॅटरी ऑपरेटेड ट्रॅक्शनचा फार उपयोग असतो. बऱ्याच कामांमध्ये कामाला येत असतं. तुम्हाला समाजसेवा करण्यासाठी कामाला येत असतं, तुम्हाला अपंगांना मदत करण्यासाठी कामाला येत असतं, वृद्धांना मदत करण्यासाठी गाड्या कामाला येत असतात. असंख्य गोष्टी येतो. तुम्हाला गोण्या वाहून नेण्यासाठी असतं कारखान्यांमध्ये किंवा गोडाऊनमध्ये. कितीतरी ठिकाणी असे पाठीवरती आम्हाला ओझे वाहत असतात. अनेक अनेक गोष्टी आहेत. शेतामध्ये कुठेतरी पंप, मोठे अवजड पंप असतात, फवारणी करायची असते, त्यासाठी पाठीवर पंप टाकून शेतकरी फवारणी करत जात असतात. पण जर समजा बऱ्यापैकी काही छोटासा रस्ता केला, ओबडधोबड का असेना, त्याच्यावरून गाडी पुढे जाऊ शकते कदाचित आणि तुम्ही ते मोठा पंप तिकडून नेऊ शकतात. किंवा शेतामध्ये फक्त पंपच का, कितीतरी अशी कामं असतात की जी तुम्हाला ह्या ट्रॅक्शन. आणि शेतामध्ये झालं आहे असं की आता बॅटरी ऑपरेटेडला भरपूर डिमांड आहे. तो एक खूप मोठं मार्केट एक उपलब्ध होतं आहे. तुम्ही पाहिजे तितकी वाहनं तिथं बनवा, छोटी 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 खूप चालतील, कारण की आता वीज उपलब्ध आहे आणि मुख्य म्हणजे सोलर उपलब्ध आहे हो तुम्हाला. रात्रभर बॅटरी, दिवसभर बॅटरी चार्ज करून रात्री तुम्ही कामं काही करू शकता. असंही काहीतरी इनोव्हेटिव्ह सोल्युशन तुम्ही देऊ शकता. असंख्य गोष्टी आहेत. आता ह्या बाबतीत प्रत्येकाने स्वतःचं डोकं लावायचं असतं आणि प्रत्येकाने स्वतःचं अभ्यास करून त्यात त्याच्याप्रमाणे पुढे जायचं असतं. तर गोष्ट आहे बाजार तपासणीची. मी बाजार तपासणीविषयी तुम्हाला सांगत होतो. बाजार तपासणी तुम्हाला करायची आहे की तुमच्या डोक्यामध्ये जे काही, उदाहरणार्थ मी आत्ता जे बोललो ते की शेतामध्ये लागणाऱ्या उपकरणांच्या बाबतीत त्याच्यामध्ये बाजारात खूप काही उपलब्ध पण आहे की तुम्ही नेटवर जा, तुम्ही शोधा आणि मुख्य म्हणजे हे शोधा की भारतामध्ये अशा टाईपचं तुम्ही जे देतायत त्या टाईपचं किती लोक अजून असं वाहन देत आहेत आणि त्याप्रमाणे तुम्ही त्याची माहिती गोळा करायला सुरुवात करा. किमान किमान 5 तुम्हाला असे कॉम्पिटिटर भेटले पाहिजेत की जे तुमच्याप्रमाणेच काहीतरी बनवत आहेत आणि त्यांनी त्यांचं ब्रोशर किंवा लिटरेचर छापलेलं आहे आणि ते बाजारात विकत आहेत, त्यांचं विकलं जात आहे. ते हातात घ्या पाचीच्या पाची आणि त्यांचे कॉलम्स बनवा. ते मी तुम्हाला आता दाखवतो की ते कॉलम्स बनवून त्याचा अभ्यास कसा करायचा आहे. आणि इथे तुमचं एक्सेलचं काम सुरू झालं. आता एक्सेल शीट घ्या आणि सिस्टमॅटिकली काम सुरू करा. मग काय कराल, डाव्या बाजूला पहिल्या कॉलममध्ये सगळे पॅरामीटर्स टाका. उजव्या बाजूच्या पहिल्या कॉलममध्ये, सगळ्यात पहिल्या कॉलममध्ये तुम्ही स्वतःला घ्या आणि तुम्ही काय देणार आहात ते लिहा. अर्थात तुमच्याकडे जे 5 रेडी आहेत ना ते पण लिहा. एकतर पहिल्यांदा तुम्ही काय देणार आहात ते लिहिलं की काय होईल की तुम्हाला समजेल की तुम्ही काय ठरवलं आहे द्यायचं. पण हे ते जे उरलेले 4-5 काय असतील तुमचे, आपण त्यांना आत्ताच कॉम्पिटिटर म्हणूया नको, पण तुम्ही जे बाजारातली माहिती गोळा केलेली आहे ना ती माहिती त्यांचं साधारणपणे कोणत्या क्रमाने त्यांनी स्पेसिफिकेशन्स दिलेले आहेत. स्पेसिफिकेशन्स म्हणजे त्यांनी त्यांची माहिती कशी दिलेली आहे तंत्रज्ञानाची किंवा जे काही बाजारात विकणार आहे त्याची, ती <clears throat> तुम्ही एकेका रोमध्ये, एकेका ओळीमध्ये मांडत चला आणि त्यांचा जो क्रम आहे ना तो सहसा चुकवू नका. तुम्हीही त्याच क्रमाने लिहा, तुमच्याही डोक्यात ते चाललं असेल. आणि काय असतं स्पेसिफिकेशन्स म्हणजे काय असतं की याचा आकार कसा असेल, लांबी किती असेल, रुंदी किती असेल, उंची किती असेल, त्याच्यानंतर याचं वजन किती असेल, हे वापरायला काहीतरी स्विच असेल ना त्याला, की बाबा कसं चालू होईल, कसं बंद होईल, याचं चार्जिंग कसं करायचं आहे, अच्छा याची पॉवर कशी आहे, पॉवर किती आहे याला लागणारी, चार्जिंगसाठी लागणारा वेळ किती आहे, किती युनिट्स चार्ज होणार आहेत, किती खर्च येणार आहे, त्याच्यानंतर याची विक्री किंमत किती आहे बाजारात, बाजारमूल्य काय आहे, ही सगळी माहिती तुम्ही गोळा करा, ही सगळी मांडा. याला म्हणतात बाजाराचा अभ्यास करणे. आणि हा करणं मला नाही वाटत की आता पूर्वीच्या काळी ह्या गोष्टी अवघड होत्या, आता ह्या गोष्टी अवघड नाही राहिलेल्या. त्याचं कारण असं आहे की पूर्वी इंटरनेट नव्हतं फारसं, आणि जेव्हा इंटरनेट आलं त्यानंतरही गुगल काही लगेच आलेलं नव्हतं, सर्च इंजिन्स वगैरे उशिराने आले. सर्च इंजिन्स आल्यानंतरही ते काही इतकं फ्रेंडली नव्हतं आज जितकं फ्रेंडली आहे. आणि एक्सेलमध्ये पण इतकी एक्सपर्टसी नव्हती त्या काळी, आणि म्हणून तसं बाजार तपासणी हे अवघड काम होतं, एजन्सीजना द्यायला लागायचं आणि तिथेच बऱ्यापैकी संशोधन थांबायचं. अरे हे करणार कोण हे सगळं, कारण की जाणकार माणूस पाहिजे. आणि बाजार तपासणी करणाऱ्या वेगळ्याच कंपन्या होत्या, त्या काही असं स्वस्तात वगैरे असं काम करून द्यायच्या नाहीत. आता ह्या गोष्टी तुमच्या हातातल्या आहेत, घ्या आणि बाजार तपासणी करा, मांडा. जर समजा तुमच्याकडे खरोखरीच तुमचा काही प्रोजेक्ट असा तुमच्या डोक्यात तयार असेल तर मला पटापट कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा, त्याच्यावर ही चर्चा करता येईल. तर या भागाला मी इथेच थांबतो. एक आपले दोन टॉपिक्स झालेत, एक मथळा म्हणजे नीट डेफिनेशन आणि दुसरं म्हणजे बाजार तपासणी. याप्रमाणे तुम्ही करा, जर झालेले असतील तर मला दाखवा, आपण पुढच्या वेळेला चर्चा करू. मी तुम्हाला पुढच्या वेळेला काही उदाहरणं पण दाखवेन याचे, आणि मग आपण पुढच्या टॉपिकला जाऊया, बेंचमार्कला. धन्यवाद.